दीदी, तुम्ही रोज किती वाजता उठता?
चार वाजता.
बघा दादा, ह्याला म्हणायचं संस्कार.
अरे, तिनं पहाटेच्या चारच बोल ना, दिवसाच्या चारच बोलायले.
इस धरती पे ना जाने आसमां क्यों है
तेरे मेरे बीच में.
ए, तुला कोणी मध्ये मध्ये म्हणायला सांगितलंय लागली गाणं म्हणायला?
तुमच्या अंतात आवाज चांगलाच आहे माझा.
अं, माझा आवाज आहे तुझ्या चांगला.
आवाज बिन तोंड बी चांगलंच आहे तुमच्या.
ए, इथं तोंडाच काय, तुला कोण बोललं का?
काय तोंडाचं?
कोणाचं कोणाचं तोंड तुझं खराब आहे?
हा, तुमचा खराब आहे की.
तोंडाच तुला बोललेलं नाही बरं का, नीट सांगायला हा.
बरं, मी मी म्हणायले होते की गाणं.
मग काय माहिती को-
तुला कोणी काय के- का- काय केलंय बरं?
तुला को- कोणाचं तोंड खराब आहे म्हणजे?
तुमचा तुमच्या अंत चांगलंच आहे माझा आवाज आणि तोंड.
काय बरं, असू दे.
समजलं का? हा.
जा तिकडे.
लगेच चिडता.
आओ, झाले का भांडी घासणं?
हो.
माय, गेल्या जन्मात मी काहीतरी पुण्य केलं असेल जे तुमच्या एवढा मला चांगला नवरा भेटलाय.
होय बाई, पण मी गेल्या जन्मात कोणतं पाप केलं असेल जे मला तुझ्यासारखी बायको भेटली?
बरं, ठीक आहे, सगळं ओके आहे. सध्या काय शिक्षण चालू आहे?
सध्या मी ड्रायव्हिंग क्लास करते.
म्हणजे फोर व्हीलर का?
हो.
शिकतीस काय तू?
हो.
अच्छा अच्छा, येते का?
हो, येते आता थोडी थोडी.
ठीक आहे, एक प्रश्न विचारू का?
हं, विचारा ना.
समजा तुझ्या गाडी पुढं मी म्हणजे तुझा होणारा नवरा किंवा भाऊ जर आला तर तू काय मारशील?
तुम्हाला वाईट वाटून देऊ नका बरं का, पण तुम्ही जरी होणारे नवरा असलात का तरी बी मी तुम्हालाच मारेन. माझा पहिल्यापासूनच लय भावावर जीव आहे माझ्या. मी भावाला नाही मारू शकत, मी तुम्हालाच मारेन. अय पाहुणा, अहो, का म्हणून पळून गेलात? थांबा ना. आ, तुम्हाला नाही मारीत बरं, बरं नाही मारीत, या वापस. आता तुम्हीच सांगा काय माराय पाहिजे होतं, सांगा बरं कमेंट मध्ये. माझं चुकतंय काय, मला बी आता कळूच द्या.
आम्ही गावाकडे राहतो म्हणजे काय आम्ही येड भीड आहे का काय? हा का सिटीतल्याच बायांना लाली काजळ लावायचं असतंय ना, आम्ही खेड्या पाड्यातल्या बायांना नाही काय लावायचं का? आम्हाला होट नाहीत का डोळं नाहीत? आम्हाला नाव ठेवाय.
अनन्या, पप्पा तयार झाले लग्नासाठी.
अरे पण मी नाही लग्न करू शकत.
का?
अरे पण मी तुझ्यावर प्रेम करते आणि तुझ्यासोबतच लग्न करणार आहे. पप्पांना सांग दुसरी बघायला.
बायकोला तिळगुळ देणं ही तुमची श्रद्धा आहे, पण बायको तिळगुळ खाल्ल्यावर तुम्हाला गोड बोलन ही तुमची आंध्रश्रद्धा आहे.
अंधश्रद्धा.
ओ, मला पतंग आणून द्या.
पण तुला पतंग उडवायला येते का?
अहो, तुमची मी झोप उडवले आणि पतंग काय चीज आहे?
सासूबाई, संक्रांतीसाठी मी एक उखाणा तयार केलाय, घेऊ का? हो, घे ना माय. आठ एका आठ, आठ दुने सोळा, आठ एका आठ, आठ दुने सोळा. सुरेश रावांचं नाव घेते, सासूबाईंचा माझ्या फक्त पंधराशे वरच डोळा. अगं सुनबाई, मी पण घेते एक नाव. डॉक्टरनं दिलं इंजेक्शन, चोळायला दिला कापसाचा बोळा. डॉक्टरनं दिलं इंजेक्शन, चोळायला दिला कापसाचा बोळा. आमच्या आहोंचं नाव घेते, भवाने तुझ्या पंधराशे साठी माझ्याच लेकानं केलेत ना कागदपत्र गोळा.